बातमी कल्याणमधून आहे. बेकायदेशीररित्या भारतामध्ये वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींविरोधात Kalyan Police उपायुक्तांनी दंड थोपटलेले आहेत. कल्याण डोंबिवलीमधील सर्व पोलीस स्टेशन हद्दीमधील हॉटेल व्यावसायिक, lodging, boarding, labour contractor, builders, ठेकेदार, सोसायट्यांना संबंधित ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांची आणि कामगारांची माहिती पोलीस ठाण्याला देण्याचे आदेश आता जारी करण्यात आले आहेत. माहिती लपवल्यास संबंधित ठिकाणी बांगलादेशी मजूर किंवा कामगार आढळल्यास संबंधित व्यावसायिक, ठेकेदार, सोसायटी विरोधात कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिलाय.
ठाणे पोलीस आयुक्तालयाचं परिपत्रक काढून सर्व पोलीस आयुक्तालयातील रिजन, झोन आणि पोलीस स्टेशन यांना कारवाई करण्याबाबत विविध हेडखाली कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यामध्ये परकीय नागरिक आणि त्यातल्या त्यात बांगलादेशी जे नागरिक जे बेकायदेशीररित्या वास्तव्य करून थांबत आहेत, तर यांचा शोध घेण्याबाबत मोहीम राबवण्याबाबत सूचना केल्या आहेत. तर त्याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन यांनी 2 गुन्हे दाखल करून जवळजवळ 5 बांगलादेशी महिला नागरिकांना पकडलेले आहेत.